नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परिषद हद्दीमध्ये राहणारा एक नागरिक आणि ज्या हिरनाळ तलावामध्ये आता चार तारखेला ज्या बोटिंगच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत त्या तलावामध्ये माझे चोपन्न एकर जमीन त्या तलावामध्ये बुडीत क्षेत्रामध्ये गेलेले आहे. असा एक पीडित त्या तलावाचा प्रकल्पग्रस्त हा शेतकरी आहे. आणि मला हे कळेना की जत शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी महाराष्ट्र शासनानं तो तलाव रिझर्व्ह केलेला आहे. म्हणजे त्या तलावातलं पाणी पिण्यासाठी शुद्ध पाणी जत शहरात राहणाऱ्या नागरिक हा उद्देश त्या शासनाचा आहे आणि ती पाणी रिझर्व्ह केलेलं आहे आणि हे जवळजवळ सगळ्यांना माहीत आहे. मग आज मी मगाशी बातमीमध्ये बघितलं की ह्या स्पर्धेचे आयोजक कोण आहेत, तर त्याच्यामध्ये असं बातमीमध्ये असं आम्हाला समजलं की डॉक्टर आरळींनी ते स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर मला असं म्हणायचं आहे की डॉक्टर आरळींचा व्यवसाय डॉक्टरचा, हॉस्पिटल त्यांनी पेशंट तपासायचं काम आहे त्यांचं, आणि हे सगळे धंदे सोडून बोटिंगच्या स्पर्धा आयोजित करण्यापाठीमागचा त्यांचा उद्देश काय आहे, नक्की त्यांचा काय हेतू आहे? बोटिंगच्या स्पर्धा आयोजित केल्यानंतर जत शहरामध्ये राहणाऱ्या नागरिकाला त्याचा काय बेनिफिट मिळणार आहे, किती आमचे त्या आमच्या शहरामध्ये राहणारी किती स्पर्धा त्या स्पर्धेमध्ये भाग घेणार आहे, कुणीच घेऊ शकणार, कारण बोटिंगची व्यवस्थाच आपल्याकडे नाही आहे. त्यामुळं त्या स्पर्धेमध्ये जतचा कुठलाही नागरिक सहभागी होऊ शकणार नाही. आणि आरोग्याच्या दृष्टीने मी कालच तुमच्या मुख्य अधिकाऱ्याला भेटून एक निवेदन दिलेलं आहे, जतमध्ये काय अवस्था आहे, जतमधल्या नागरिकाला येत्या परवाच्या झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी, आता असलेल्या भावी माझ्या आमदारांनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी, सिनियर डॉ म्हणजे आपले नेते म्हणून घेणारे डॉक्टर आरळींनी आपल्या जत शहरातल्या नागरिकांना काय आश्वासन दिलेलं आहे, आमचा आमदार निवडून आल्यानंतर जत शहरातल्या नागरिकाला स्वच्छ आणि मुबलक पाणी देऊ, हे त्यांचं आश्वासन आहे. मग हे आश्वासन तुम्ही हे आश्वासन पूर्ण करायची गोष्ट बाजूलाच राहिली, तुम्ही उलट स्वच्छ पाणी देण्यासाठी प्रयत्न करण्याच्या ऐवजी त्याच्यामध्ये बोटी फिरवून ते पाणी स्वच्छ असलेलं पाणी गढूळ करणार आणि दुसऱ्या दिवशी तुम्ही नागरिकाला पाजणार, म्हणजे मग कावीळीची साथ येईल, गॅस्ट्रोची साथ येईल, हिवताप येईल. ह्या साथीचा प्रादुर्भाव जर वाढला तर मग ते चौगुले सरांना म्हणल्याप्रमाणे ते स्पर्धा आयोजक करणाऱ्या ह्या आयोजकावरती फौजदारी गुन्हेच दाखल झाले पाहिजे. आणि हे आता मगाशी कोणतरी म्हणलं की ही नगरपालिकेची जबाबदारी, डिपार्टमेंटची जबाबदारी वगैरे वगैरे, हा भाग वेगळा. तर त्या तलावाचा मुख्य जो ताबा आहे तो त्याच्यामध्ये नगरपालिकेचा फक्त पाण्यापुरता प्रश्न येतो.
मी त्या डिपार्टमेंटला अडतीस वर्ष नोकरी केलेली आहे. तो तलाव जो आहे तो कार्यकारी अभियंता सांगली पाटबंधारे विभाग सांगली, देवकर मॅडम त्याचे कार्यकारी अभियंता आहेत, त्यांच्या ताब्यात तो तलाव आहे. पाटबंधारे खात्याची शाखा जतमध्ये आहे, त्याचं सब डिव्हिजन मिरजेला आहे. तर त्यांनी रीतसर अर्ज पाटबंधारे शाखा जतला केला पाहिजे, तो अर्ज मिरज सब डिव्हिजनला गेला पाहिजे आणि मग कार्यकारी अभियंताच्या मान्यतेला तो अर्ज केला पाहिजे. रीतसर त्याची परमिशन घेतले, रीतसर परमिशन त्याला मिळालेली नाही आणि ती इरिगेशन डिपार्टमेंट असल्या कार्यक्रमाला परमिशन देत नाही. कोण अडकणार आहे असल्या कार्यक्रमाला? आणि माझा त्यांना दुसरा प्रश्न आहे, तुम्ही ही स्पर्धा आयोजित केली, स्पर्धा आयोजित करत असताना तिथे सगळ्या सुखसोयी तुमच्या उपलब्ध आहेत का? एखाद्या होडीची दुर्घटना झाली किंवा तिथं काय कोण माणूस जखमी झाला किंवा काय झालं, तिथं जर काय घडलं तर ह्याच्या आपत्कालीन व्यवस्था करण्यासाठी तुमच्याकडे काय तिथे व्यवस्था आहे का? कुठल्याही प्रकारची काही व्यवस्था नाही. मग तिथं आरोग्य डिपार्टमेंटची व्यवस्था पाहिजे, बाकीची सगळी व्यवस्था पाहिजे. आलेल्या लोकांना तिथं समजा सगळी लोक तिथे एकत्रित जमली, तिथं मोठा पाऊस चालू झाला, तुम्ही काय तिथं निवारा शेड उभा केले का? काही नाही. आज तिथे सिनियर सिटीजन तिथं ते स्पर्धा बघायला येतील, मग मोठा पाऊस चालू झाला, धावपळ चालू झाली, प पळताना कोणाला अटॅक आला, कोण पडला, कोण जखमी झाला, याची जबाबदारी कोण घेणार आहे? म्हणून ह्या आयोजकांनी हे कुठल्याही प्रकारची तजवीज न करता, कुठल्याही प्रकारचं नियोजन न करता आणि जतमधल्या नागरिकाला किंवा इतर सर्वच नागरिकांना विश्वासात घेऊन ही स्पर्धा आयोजित करणं गरजेचं होतं. पण कुठल्याही प्रकारचं कुणालाही आश्वासन न घेता ही बेकायदेशीर स्पर्धा आयोजित केलेली आहे. ह्या स्पर्धेचा जत तालुक्यातल्या कुठल्या नागरिकाला काडीमात्र नाही, ही स्वतःना प्रसिद्धी मिळवण्यासाठी ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. आणि ह्या कार्यक्रमाचं बक्षीस वितरण करण्यासाठी महाराष्ट्राचे क्रीडा मंत्री, युवक कल्याण मंत्री यांना तुम्ही निमंत्रित करताय. अहो दत्तामामा भरणेंना माझं एक एक शेतकरी म्हणून जाहीर आव्हान आहे, तुमच्या शासनानं, तुम्ही क्रीडा मंत्री आहे, जत तालुक्यामध्ये पर्यटन स्थळ निर्माण करा. आज अंबाबाईच्या मंदिरामध्ये तुम्ही पर तिथं सोयी सुख सुखसोय द्या, तिथं एखादे रेस्ट हाऊस बांधा, तिथं गेलेल्या लोकांना राहण्याची व्यवस्था करा, खाण्याची व्यवस्था करा, थांबण्याची कॅन्टीन करा. तसं बिरनाळ तलावावर तुम्ही काही न करता कुणीतरी स्पर्धा घ्यायचा आणि त्याचं बक्षीस वाटण्यासाठी महाराष्ट्राच्या क्रीडा मंत्र्याला बोलवायचं, हे आपलं सर्वांचं दुर्दैव आहे. म्हणून माझी क्रीडा मंत्र्यांना जाहीर आव्हान आहे, तुम्ही पहिल्यांदा बिरनाळ तलाव हा पर्यटन स्थळ म्हणून जाहीर करा आणि त्या तलावावर पर स्पर्धा घेण्यापूर्वी तिथं त्या सुखसोयी निर्माण करा. तिथं आल्या गेलेल्या लोकांना, पर्यटनासाठी आलेल्या लोकांना थांबण्याची, राहण्याची, खाण्याची, पिण्याची, आरोग्याची काळजी घेण्यासाठी सगळ्या सुखसोयी तुम्ही द्या आणि मग तुम्ही अशा स्पर्धा घ्या आणि मग आम्ही जत तालुक्याच्या वतीनं तुमचं हार घालून स्वागत करतो. स्पर्धा घ्यावं.